Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील नगर मनमाड राज्य महामार्गावरती सुमारे पंधरा फूट खोल खड्ड्यामध्ये उतरून काम करत असलेल्या तरुणाच्या अंगावरती मातीचा ढिगारा पडून कामगार जागीच ठार झाल्याची घटना पाच ऑगस्ट रोजी घडली होती. या घटनेबाबत चार ठेकेदारांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप इंद्रबाण भोसले यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की पाच ऑगस्ट रोजी रात्री एकच्या दरम्यान राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरील धनलक्ष्मी ट्रॅक्टर शोरूमच्या समोर सीएनजी पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये दत्तात्रय चिथळकर, प्रदीप भोसले तसेच आकाश देवडे हे तीन कामगार जिओ कंपनीची केबल जोडणीचं काम करत होते. यावेळी मातीचा ढिगारा त्यांच्या अंगावरती पडून तिघे जण मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेले. तेव्हा तिथे उपस्थित असणाऱ्या इतर कामगारांनी त्या तिघांना ताबडतोब खड्ड्याच्या बाहेर काढलं. या घटनेमध्ये प्रदीप भोसले हा कामगार जागीच ठार झाला, तर आकाश देवडे आणि दत्तात्रय चितळकर हे दोघे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावरती राहुरी येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिओ कंपनी तसेच सीएनजी कंपनीचे अधिकारी, सुपरवायझर यांनी सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम करताना संरक्षणासाठी लागणारं साहित्य पुरवलं नाहीये किंवा खोदलेल्या खड्ड्याच्या अवतीभोवती बॅरिकेड्स देखील लावले नाहीयेत. त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल असं कृत्य त्यांनी केलंय. दोनही कंपनीचे अधिकारी यांनी कामामध्ये निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा केलाय. तसेच कामगारांना योग्य त्या सुविधा न पुरवल्यामुळे अपघात होऊन प्रदीप भोसले या कामगाराचा मृत्यू झाला. तसेच मृत्यूस दोनही कंपनीचे अधिकारी आणि सुपरवायझर हे देखील जबाबदार आहेत असं फिर्यादीमध्ये म्हटलंय. संदीप इंद्रभान भोसले यांच्या फिर्यादीवरनं Pratap technician private limited company आणि सीएनजी कंपनीचे अधिकारी आणि सुपरवायझर अशा चार जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
स्टार्ट.
मी सचिन चंद्रभान भोसले, राहणार गळणीम. माझा चुलत बंधू सी एन जी माझा चुलत बंधू जिओ कंपनीकड आणि एअरटेल कंपनीकड केबलच्या कामा संदर्भात कामाला होता.
तर तो राहुरी ते कामासाठी आला होता. तर त्या प्राथमिक माहिती अशी समजली आम्हाला का सी एन जीचं काम चालू सी एन जीचं काम चालू असताना ही केबल तुटली. हे काम केबल जोडण्यासाठी रात्री आले होते कंपनीच्या आदेशानुसार. कंपनीच्या आदेशानुसार आल्यानंतर ते काम करत असताना जो सोळा फूट खोल खड्डा होता त्याच्यात ते खाली काम करत होते, तर वरून माती ढसळली आणि ते त्याच्या खाली दाबल्या गेले. ते दाबल्या गेल्यानंतर कंप तिथले बा सुपरवायझर लोक, सी सी एन जीचे सुपरवायझर लोक, एअरटेलचे लोक, सुपरवायझर लोक निघून निघून गेले आणि मग हे कामगारांनीच त्यांना बाहेर काढलं. कामगारांनी बाहेर काढून दवाखान्यात नेलं. त्यातलं माझा बंधू जागेवरतीच एक्सपायर झाले गुदमरून मातीत. एक जण इथं राहुरीमध्ये ॲडमिट आहे आणि एक जण नगरला सिव्हिलमध्ये, त्याची तब्येत पण बिकट आहे असं समजतंय. ती कंपनीवाल्यांनी अजून याची दखल घेतलेली नाही.
तुमची मागणी काय?
तर एक कंपनी जर आमचे लेकरं जर कंपनीकडे कामाला जातात तर त्यांची देख देखरेख करणं, देख देखभाल करणं हे कंपनीचं कर्तव्य आहे. तर ते याच्यात कुठल्याही प्रकारचं काही काम केलेलं नाही. एवढी दुर्घटना झालेली असून सुद्धा कंपनीनी कुठल्याही प्रकारचं त्यांना दवाखान्यात नेण्याचं किंवा त्यांची माहिती घरपोच करण्याचं हे असं कुठलाच प्रकार केला नाही. आणि त्यांनी जे कामगार आहेत हे कामगारांना व कामगाराच्या कुटुंबाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
आम्हाला सी एन जीच्या कामाची माहिती कुंदन गायकवाडनी फोन करून दिली. आम्ही तिथं पोहोचलो. त्यांनी खोदाई चालू केली. आधी पोकल्याने चालू केली, तर पोकल्याने निघाना म्हणून त्यांनी जे सी बी बोलावला. जे सी बी नंतर जे सी बीने पाईप फुटला त्याचा, मग जे सी बी परत गेला. ते मग त्यांनी जेवण केलं. जेवणानंतर पोकल्याने चालू केली. पोकल्याने दोन तीन बकेट काढले, आमची केबल तोडली. केबलनंतर मग त्यांनी पुढं गेलो की त्यांची ट्रंच ढासळली. त्यांचा एक माणूस वाचला त्याच्यात. तर त्यांनी आम्ही केबल तोडीत केबल ओपन करून द्यायना ते लवकर. मग अजिंक्य बोरुडेला फोन केला, तेव्हा ते म्हणले ओपन करून द्या, तेव्हा ओपन करून दिले. आणि ते ओपन करून दिले. नंतर आम्ही खास पाऊण तासाने खाली उतरलो होतो, तरी पण ट्रंचला काहीच नव्हतं. पण ते एका एकी डायरेक्ट अंगावर आले ढासळून. तर मी निम्मा निम्मा गेलेलो होतो खाली आणि ते पो दोघं पूर्ण खाली गेलेले होते. आम्ही ते ते फरार झाले तिथून, थांबलेच नाही कुंदन गायकवाड. त्यांचे लेबर घेऊन तरी एक एक वाजता, रात्री एक वाजता.
सदर प्रकार किती वाजता झाला दादा? केव्हा?
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.